Audio Jungle.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघातील सोनगाव येथील इमानपट्टा कांबळेवस्ती दलित लोकवस्तीवर अन्याय झाला तरी कोणत्याही पदाधिकारी किंवा प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेतली नाही. बारामती तालुक्याचे नाव विकासासाठी महाराष्ट्रातच नाही तर देशात प्रसिद्ध आहे. अशा बारामती तालुक्यात अजूनही असे एक गाव आहे तिथे दलित लोकवस्तीवर ये जा करण्यासाठी रस्ता नाही तर तिथे लाईटची व्यवस्था नाही. होय, हे खरं वास्तव आहे. बारामती तालुक्यातील मौजे सोनगाव मधील इमानपट्टा कांबळे वस्ती या दलित लोकवस्तीवर गेली अठ्ठावीस वर्षापासून रस्ता आणि लाईट पासून वंचित अशी लोकवस्ती अस्तित्वात आहे. ग्रामपंचायत सोनगाव हद्दीतील इमानपट्टा कांबळे वस्ती या ठिकाणी कांबळे तीन घरे, पाटोळे एक घरे, कचरे दोन घरे, वायदंडे तीन घरे अशी पन्नास लोकांची लोकवस्ती असणारी घरे आजही रस्ता आणि लाईट यापासून वंचित आहे. याबाबत मातंग एकता आंदोलन यांच्या वतीने पाठपुरावा करत असताना ग्रामपंचायत सोनगाव, बारामती पंचायत समिती कार्यालय, तहसीलदार कार्यालय, प्रांत अधिकारी कार्यालय या सर्व कार्यालयाशी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आजही परिस्थिती आहे तशीच आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देऊन सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्याने कोणीही घेतलेले नाही. त्यामुळे येत्या तेवीस तारखेला तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करून रस्ता आणि लाईट मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यामध्ये मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून पुणे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ मांढरे, महाराष्ट्र प्रदेश सचिव नाना सोनवणे साहेब, महाराष्ट्र प्रदेश संघटन प्रकाश आढागळे साहेब, कोअर कमिटी अध्यक्ष उत्तम शिंदे सर, महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष संगीताताई लांडगे मॅडम, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख लक्ष्मण खंडाळे साहेब, वकील बारामती शहराध्यक्ष अमृतराव नेटके साहेब, महिला आघाडी बारामती तालुका अध्यक्ष अनिताताई पाटोळे मॅडम,
समाज आहे, बरेच दलित समाज आहे या ठिकाणी. हे जवळजवळ चाळीस चाळीस ते पन्नास लोकांची लोकसंख्या आहे या ठिकाणी. तर आम्हाला अं, ताई, मला सांगा, या ठिकाणी काय काय करायचंय?
ठिकाणी आम्हाला लाईट आणि
महिला आघाडी बारामती शहराध्यक्ष सविताताई गायकवाड मॅडम, बारामती तालुका सचिव गणेश वायदंडे साहेब तसेच बारामती तालुका शाखा अध्यक्ष यांच्यामार्फत पाठपुरावा
वीस पंचवीस वर्ष झालं जरी आम्ही इथं येऊन जर आम्हाला रस्ता नसेल तर काय काय केलं पाहिजे? मा- मालकाला मागितलं की मालक नाही नाही म्हणतो.
तर मी आता काय केलं, आम्ही सगळ्याला अर्ज दिलेले आहेत.
करण्यात आला आहे. तरी प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देण्याची गरज आहे.
प्रांत, तहसीलदार, जे जे आम्हाला जे आहेत पुरंदर आम्ही संघटनाच्या मार्फत अर्ज सगळ्याला दिलेला आहे.
ही बातमी वृत्तसंकलन केले आहे the prime news express चोवीस विशेष प्रतिनिधी शंकर भिसे यांनी.
तर आम्हाला अजून कुठलाही अजून हे झालेलं नाही. जर अं, रस्ता जर नाही झाला तर आम्ही अं, ह्या गेल्या आता आज तारीख असेल तेरा चौदा असेल, आम्ही ज- आज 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 आम्ही तिथं अर्ज देणार आहे.
हे मागो
जर या अर्जामध्ये जर नाही काय गोष्टी अं, नाही तुम्ही ऍक्शन घेतली तर आम्ही वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आम्ही सगळे उपोषणाला बसणार आहे. तर सगळ्या तुम्ही तुम्ही तुमची काय अपेक्षा आहे ते मला सांगा.
आम्ही पण उपेशनाला बसणार नाही तर आम्ही घरात फास घेऊन मरणार आहे.
तुम्हाला रस्ताच नाही मिळाला तर शासनाला काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला त्या मालकाने जागा घेऊन घर बांधून देणे आम्हाला इथनं रस्त्याला रोडटच आम्हाला रस्ता पाहिजे. जागेची सोय करून घरदार बांधून आम्हाला हायच दिले पाहिजे मालकाने.
ठीक आहे, आम्ही अं, सगळे आम्ही शासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे,
हे बोला की पुरू.
तिकडचं बोला की.
रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे आणि सगळ्या ही गोष्टीची आमची दखल घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी रस्ता रस्ता मागा गेले की कोण आम्हाला पलीकडं जायचं म्हटलं तरी दमदाटी आहे, रस्त्याच्या पलीकडे जायचं म्हटलं तरी दमदाटी आहे, दुसऱ्या रानात म्हटलं तरी जाऊन देत नाहीत, इथे रस्ताच नाही.
म्हणा की आमच्या पोराची शाळेची ऍडमिशन शाळेत.
तर स- शासनाला आमची एवढीच विनंती आहे की रस्ता जेवढं होतं तेवढा रस्ता आम्हाला काढून देण्यात यावं. ते बी आमच्या महिन्यात दीड महिन्यात रस्ता झाला पाहिजे, नाहीतर सर्वजण आमच्या माता बहिणी म्हणतात की जर रस्ता नाही झाला.